रेसिपी व्यतिरिक्त तुम्ही कुठले प्रश्न जास्त विचारता माहिती आहे? आपली पारंपरिक भांडी कशी वापरायची, मग त्यात पितळी भांडी आहे, तिला कलई करावी की नाही करावी, ती किती दिवसांनी करावी, ती साफ कशी करायची, भिडाची भांडी आहे ती सीझन कशी करायची किंवा तिला गंज लागू नये म्हणून काय करायचं, लोखंडी भांडी वापरावीत की नाही वापरावी, कुठल्या भांड्यामध्ये कुठला पदार्थ करावा आणि कोणता पदार्थ करू नये, असे बरेच प्रश्न विचारले जातात आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण पारंपरिक भांडी या विषयावर गप्पा मारणार आहोत. तर आपण मी कोणकोणती भांडी वापरते, माझ्या घरात कोणकोणती भांडी आहेत, बाजारामध्ये आजकाल कुठल्या प्रकारची भांडी येतात यावर ऑलरेडी व्हिडिओ केलेला आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही बघू शकता. पण आत्ता बाजारामध्ये इतकी वेगवेगळ्या प्रकारची भांडी असताना आत्ता आत्ता कुठे आपल्याला आपल्या पारंपरिक भांड्यांचं महत्त्व पटू लागलेलं आहे. मग त्यात पितळी भांडी असतील, भिडाची भांडी असतील, लोखंडाची भांडी असतील, अजून काही असेल. तर मला फक्त यूट्यूब चॅनल आहे म्हणून आपलं किचन पारंपरिक नाही आहे बरं का. तर यूट्यूब चॅनल चालू करण्याआधीपासूनच मी पितळी आणि लोखंडाची भांडी वापरायचे, त्यामुळं मला त्यांची बरीच माहिती आहे आणि मला त्यांचा वापर कसा करायचा, मेंटेन कशी ठेवायची हे माहिती आहे. आणि भिडाची भांडी पण मी या 3-4 वर्षामध्ये वापरायला सुरुवात केली, कारण आत्ता मला ती इथं पुण्यामध्ये आल्यावर मिळायला लागली आणि मी ती वापरायला लागले. तर या सगळ्या भांड्यांबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. सुरुवात करूया. तर पहिल्यांदा आपण पितळी भांड्यांविषयी बोलूयात. माझ्या मते पितळी भांडी म्हणजे आपल्या स्वयंपाकघरातले दागिने, असे छान सोन्यासारखे दिसणारे चकाकणारी ही पितळी भांडी. फक्त ती जरा मेंटेन ठेवण्यासाठी थोडे कष्ट घ्यावे लागतात. तर पितळी भांड्यांमध्ये दोन प्रकारची भांडी येतात. पहिला प्रकार म्हणजे ज्यामध्ये आपण अन्नपदार्थ शिजवतो, मग त्यामध्ये मग कढई असेल, पातेलं असेल किंवा कुठलंही भांडं असेल, बिर्याणीचे हंडी असेल इत्यादी. आणि दुसरा प्रकार म्हणजे अशी भांडी ज्यामध्ये आपण अन्नपदार्थ शिजवत नाही, मग त्यामध्ये आपण तांब्या, पेला, वाट्या असतील किंवा परात असेल, ताटं असतील, असे वेगवेगळे प्रकार झाले, किंवा जग पण येतो बघा, असे वेगवेगळे पितळ्याचे प्रकार. तर पहिल्यांदा आपण दुसरा प्रकार बघू ज्याच्यामध्ये आपण अन्नपदार्थ शिजवत नाही. तर खास करून त्याच पितळी भांड्यांना कलई केली जाते की ज्यामध्ये आपण पदार्थ शिजवतो. पण जर एखाद्या भांड्यामध्ये आपण पदार्थ नाही शिजवला तर त्यामध्ये आपण ती भांडी बिना कलईची वापरू शकतो. उदाहरणार्थ तुम्हाला परात वापरायची आहे तर त्यामध्ये कलई न करता सुद्धा तुम्ही कणिक तिंबू शकता किंवा भाकरी करू शकता, वेगवेगळे पदार्थ करू शकता. पण मी एक गोष्ट बघितली आहे, या पितळी भांड्यांचा हवेशी संपर्क आल्यानंतर हळूहळू तिथं काळसर किंवा असा हिरवट थर जमा व्हायला लागतो, कारण तिथं रासायनिक प्रक्रिया होते. मग कधी कधी आपण परात तशीच ठेवून दिली, थोडी ओलसर आहे, तर हळूहळू तिथं ना असे हिरवट काळसर डाग येतात. खास करून दमट हवेच्या ठिकाणी हा प्रॉब्लेम खूप येतो.
किंवा मी असंही बघितलं आहे की समजा आता स्वच्छ परात आहे, मी त्याच्यामध्ये कणिक तिंबली आणि एक 15-20 मिनिटं झाकून ठेवली, तर त्या परातीला सुद्धा जिथं जिथं थोडी थोडी कणिक ओलसर अशी चिकटलेली असते तिथे हिरवट काळसर रंग येतो किंवा कधी कधी तो पदार्थसुद्धा असा थोडासा हिरवट काळसर दिसायला लागतो. मग अशा वेळी आपल्याला काय करावं लागतं, कणिक तिंबून झाली की दुसऱ्या भांड्यामध्ये काढून ठेवा. मग कधी कधी नको वाटतात, असं वाटतं की नकोच वापरायला ती भांडी. किंवा कधी कधी आपले तांब्या पेले आपण वापरतो बघा, तर त्याला थोडंसं पाणी राहिलं तर तिथं पण लगेच हिरवट आणि ही भांडी काळसर व्हायला सुरुवात होते. चौथी गोष्ट म्हणजे अशा पदार्थ, अशा भांडी की ज्याला कलई नाही त्यामध्ये आपण आंबट पदार्थ वाढूसुद्धा शकत नाही. उदाहरणार्थ समजा सोलकढी आहे तर ती पितळी वाटीमध्ये वाढू नये, किंवा कुठलाही आंबट पदार्थ आहे, चिंच घातली आहे तुम्ही तर ती पितळी भांड्यामध्ये कलई नसताना वाढायची नाही, कारण आंबट पदार्थाची पितळी भांड्याशी पटकन रिॲक्शन होते. म्हणूनच बघा आपण पितळी भांड्यांना जर काळसर थर चढला असेल तर लिंबू आणि मिठाचा वापर करतो, कारण लिंबू आणि मीठ त्यावरचा काळसर थर पटकन घालवतं आणि जर आपण त्याच्यात आंबट पदार्थ वाढला तर डेफिनेटली तो काळसर थर त्याच्यामध्ये उतरतो अन्नामध्ये आणि आपल्या पोटामध्ये जातो, जो आपल्यासाठी हानिकारक आहे. मग अशा वेळी काय करायचं, तर अशा वेळी सरळ मी तर सांगेन, एकतर ती भांडी जर तुम्हाला बिना कलईची वापरायची आहे तर स्वच्छ धुवा आणि मग वापरा, जर त्याला काळसर थर किंवा हिरवट थर आलेला आहे तर. किंवा तुम्हाला एवढं सगळं झंझट करायचं नाही पण पितळी भांडी वापरायची आहेत तर सरळ तुम्ही त्या भांड्यांना सुद्धा कलई करून घेऊ शकता. कलई कशी करायची, कोण करतं पुढे मी सांगणारच आहे, समजलं. आता पितळी भांड्यांचा दुसरा प्रकार, मुख्य प्रकार, ज्यामध्ये आपल्याला अन्नपदार्थ शिजवायचे आहेत, मग कढई असेल, पातेलं असेल, हंडी असेल, अजून कुठली भांडी असतील, तर जेव्हा जेव्हा तुम्हाला कुठल्याही पितळी भांड्यामध्ये अन्नपदार्थ शिजवायचा असतो, त्याला उष्णता देऊन एखादा पदार्थ तयार होतो, तेव्हा त्या भांड्याला कंपल्सरी कलई असली पाहिजे. तर कलई किती दिवसांनी करायची वगैरे मी पुढे सांगणारच आहे. तर कसं असतं ना, बऱ्याच जणांचे गैरसमज काय सांगते. एखाद्याला वाटतं की एखादं पितळी भांडं आहे आणि जर त्याच्यामध्ये आपण आंबट पदार्थ करत नाही, दुसरा कुठला पण पदार्थ शिजवत आहोत तर त्याला कलई नसली तरी चालते. तर तसं नाही, तुम्हाला जर त्या भांड्यामध्ये पदार्थ शिजवायचा आहे तर कंपल्सरी त्याला कढई असणं गरजेचं आहे. दुसरा गैरसमज असा आहे, याच्या उलट आहे, की बऱ्याच जणांना असं वाटतं की एखाद्या पितळी भांड्याला कलई केली आहे तरीसुद्धा आपण त्याच्यामध्ये आंबट पदार्थ करू शकत नाही, कारण असं म्हणतात की पितळीचा आंबट पदार्थाशी रिॲक्शन होते. अगदी बरोबर आहे, पण जेव्हा कलई केलेली असते त्यावेळी तुम्ही त्याच्यामध्ये आंबट पदार्थ शिजवू शकता. मला सांगा, जर आंबट पदार्थ पितळेमध्ये शिजवत नाहीत, लोखंडामध्ये शिजवत नाहीत, मग पूर्वीचे लोक काय करायचे? कारण तेव्हा हीच तर दोन मुख्य भांडी होती, बरोबर की नाही? त्यामुळं पूर्वी जेव्हा आंबट पदार्थ करायचा असायचा त्यावेळी कलई केलेल्या पितळी भांड्यामध्ये तो शिजवला जायचा. मग त्याच्यामध्ये मग कोकमाचं सार असेल, अजून बरंच काही असेल. आता बघूया कलई म्हणजे काय. तर कलई ही एका टिन नावाच्या धातूपासून केली जाते. म्हणजे टिन ही एक असा धातू आहे की जो अक्रिय म्हणजे नॉन रिॲक्टिव्ह आहे, म्हणजे ज्याच्याशी कशाचाच कुठलीच क्रिया होत नाही, म्हणजे कोणतीही रासायनिक क्रिया टीनसोबत होत नाही. म्हणजे जर एखाद्या भांड्याला आपण कल्हई केली, समजा आता पितळी कढई आहे, त्याला पितळी कढईला आतल्या बाजूने हा कल्हईचा थर म्हणजे या टीनचा एक पातळ थर दिला जातो, तो दिसायला असा चांदीसारखा असतो. जेव्हा तो थर दिला जातो तर पितळ आणि आपल्या भांड्यांच्या मध्ये तर पितळ आणि आपल्या अन्नपदार्थाच्या मध्ये कोणतीच रिॲक्शन होत नाही, कारण मध्ये हा कल्हईचा थर असतो. त्यामुळं आपल्या अन्नपदार्थांमध्ये जीवनसत्व, खनिज जे काही घटक आहेत ते टिकून राहतात. याचा अर्थ जेव्हा आपण कल्हई केलेल्या पितळी भांड्यामध्ये कोणताही पदार्थ शिजवतो, कल्हईमुळं कुठलीही रासायनिक प्रक्रिया होत नाही आणि त्यामुळं अन्नपदार्थांमधली पोषण मूल्य टिकून राहतात. म्हणजे न्यूट्रिशन व्हॅल्यू इतर भांड्यांच्या तुलनेमध्ये पितळी कल्हई केलेल्या भांड्यांमध्ये जर अन्नपदार्थ शिजवला तर त्याची न्यूट्रिशन व्हॅल्यू टिकून राहते. तर हा फरक आहे आणि म्हणूनच आपले पूर्वज सांगतात की कलई केलेली पितळी भांडी स्वयंपाकासाठी वापरावीत. आणि त्याचमुळं जर तुम्ही एखाद्या भांड्याला जर कलई केली असेल तर त्यामध्ये तुम्ही आंबट पदार्थसुद्धा शिजवू शकता. आता या कलईचे खरं तर फायदे जास्त आहेत. हा एक नॉन रिॲक्टिव्ह आहे, म्हणजे तो कशाशीच रिॲक्ट होत नाही. असं माझ्या माहितीप्रमाणे पितळ हे तांबं आणि जस्त या दोन्हीचं मिश्रण करून तयार केलं जातं. तर जेव्हा आपण कलई करतो त्यावेळी अतिप्रमाणामध्ये जस्त आणि तांब्याचं प्रमाण शरीरात जाण्यापासून कलई आपल्याला वाचवते. कलईचे दुसरे फायदे काय सांगते, तर कलई केलेल्या भांड्यामध्ये जर आपण अन्नपदार्थ शिजवले तर असं म्हणतात की आपली पचनक्रिया सुधारते. त्याचबरोबर मी असंही ऐकलेलं आहे की कलई केलेल्या भांड्यामध्ये आपण रोजच्या रोज स्वयंपाक करत असू तर आपल्या शरीरावर काही जखमा झाल्या असतील तर त्यासुद्धा लवकर भरून येतात, आपली प्रतिकारशक्ती वाढते आणि पचनक्रिया सुधारते. तर हे कलईचे फायदे आहेत. त्यामुळं पितळी भांड्यांना जरूर कलई करा. आणि तुम्ही विचारत असाल की पारंपरिक भांडी वापरायची तर जरूर वापरा, फक्त या गोष्टी फॉलो करा. आता सगळ्यांना जास्त पडणारा प्रश्न, ही कलई किती दिवसांनी करावी लागते? आता कलई म्हणजे टिन नावाचा एक धातू असतो, असा पातळ पत्र्यासारखा तर मी बघितलेला आहे, कारण मी कलई करणाऱ्यांना करताना बघितलंय, असा एक पातळ पत्रा असतो. खरं तर त्याच्यासाठी एक्सपर्ट म्हणजे जे कलई करणारे असतात ना तेच करून देतात. तर ते कलई करणारे त्याला गरम करतात, कढईमध्ये असं फिरवतात आणि पटकन ते सगळीकडं पसरवतात आणि मग ती कढईमध्ये किंवा पातेल्यामध्ये सगळीकडे लागली जाते, अशी छान चांदीसारखी चकाकते, बाहेरून सोनं आणि आतून चांदी, असंच मला वाटतं पितळी भांड्यांबद्दल. तर जेव्हा आपण कलई केलेली भांडी वापरायला सुरुवात करतो, जर आपण रोजच्या रोज ती वापरत गेलो, रोजच्या रोज वापरत असेल तर आपल्याला साधारण 9 ते 10 महिने झाले की कलई करावी लागते. म्हणजे काय होतं, जसं जसं आपण वापर करतो तसं तसं हळूहळू त्या कलईचा जो थर असतो तो निघायला सुरुवात होते. त्यामुळं एक 8-9 महिने झाले की जर तुम्ही रोज वापरत असाल तर कलई करून आणायची. पण जर कधीतरीच एखादं भांडं, आता काही भांडी आपण रोजच वापरतो, पण अशी मोठी मोठी पितळी पातेली वगैरे असतात, जसं की माझ्याकडं पण आहेत, तर त्याला 4-4 5-5 वर्ष कलई करण्याची गरज लागत नाही, कारण मी ती अगदी कधीतरी 6 महिन्यातून एखाद्या वेळी वापरते.
तरी पण तुम्हाला जर प्रश्न पडलाय की कसं ओळखायचं की 6 महिन्यांनी करायची का 9 महिन्यांनी करायची किंवा वर्षांनी करायची, तर एखाद्या भांड्याला तुम्ही कल्हई करून आणली, तुम्ही ती वापरायला सुरुवात केली आणि तुम्हाला वाटतं की आतलं पितळ आता दिसायला लागलेलं आहे, थोडं थोडं जरी दिसायला लागलं की तुम्ही कल्हई करायला नेऊ शकता. पण तुम्ही रोजच्या रोज वापर करत असाल तर साधारण 9 ते 10 महिने किंवा वर्षभरानंतर लगेच कल्हई करायला घ्यावी. आता तुम्ही म्हणाल हे सगळं एवढं सगळं ज्ञान देऊन झालं, पण ही कल्हई करून कुठे मिळते? कारण आमच्याकडे खूप पितळी भांडी आहेत पण आमच्याकडे आता कलईवालेच येत नाहीत. खरंच आहे, आपण वापरच बंद केला आहे, त्यामुळे कलईवाले आता येऊन तरी काय करणार. तर जर तुम्ही ही कल्हई कुठून करून आणायची सांगते. तुम्ही जर पुण्यामध्ये राहता, मी तर आत्ता पुण्यामध्ये राहते, तर तुम्ही रविवार पेठेत तांबट आळीमध्ये जा, तिथं तुम्हाला कल्हई करणारे, पितळी भांडी तयार करून देणारे बरेच लोक मिळतील. तिथं तुम्ही जा, तुम्हाला कल्हई करून मिळेल. किंवा तुम्ही पुण्यामध्येच राहताय आणि तुम्हाला तिथे सापडतच नाही, कारण तिथे जाणं म्हणजे जरा अवघड आहे, प्रॉपर माहिती असल्याशिवाय आपल्याला तिथे पटकन सापडत नाही. तर ज्या भांड्यामध्ये म्हणजे पुण्यामध्ये मंडईमध्ये किंवा तुळशीबागेमध्ये किंवा रविवार पेठेत पितळी भांड्याची दुकानं आहेत, तुम्ही त्यांना सरळ विचारा की आम्ही भांडी घेतोय खरी, पण आम्हाला कल्हई कुठे करून मिळेल. कदाचित ते सुद्धा म्हणतात की ठीक आहे आमच्याकडे ठेवा, आम्ही तुम्हाला कल्हई करून आणून देतो. मग तुम्ही भांडी ठेवावी लागतात आणि 1-2 दिवसांनी तुम्हाला मग तयार झाल्यानंतर ती भांडी घ्यायला जावं लागतं. तरीसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझ्याकडे असलेले काही कॉन्टॅक्ट्स देते, त्यांना तुम्ही कॉल करा आणि पितळी भांड्यांबद्दल आणि कलईबद्दल काही माहिती असेल तर ती विचारू शकता. आणि जर तुम्ही पुण्याच्या बाहेर राहताय तर तुम्ही काय करणार, तर ऑनलाईन वगैरे चेक करा की तुमच्या इथे कुठे कलई करून मिळतात, पितळी भांडी कुठे मिळतात, एकदा चेक करा. जरी नाही मिळालं तर तुम्ही ज्या दुकानामधून पितळी भांडी घेणार आहात त्या दुकानदारांनाच विचारा की ही भांडी तर तुम्ही देताय पण कलई आम्ही कुठून करून घेऊ शकतो, कारण जर ते भांडी विकतात तर डेफिनेटली त्यांच्याकडे त्यांचा कॉन्टॅक्ट असणार. अगदीच तुम्हाला वाटलं की काहीच मिळत नाही आणि तुम्हाला पितळी भांडी वापरायचीच आहेत तर सरळ तुम्ही वर्षातून एकदाच तर लागणार आहेत ना, तर तुम्ही ज्या शहरामध्ये ही करून मिळतात तिथं तुम्ही जाऊ शकता. आता या पितळी भांड्यांची स्वच्छता कशी ठेवायची, तर पितळी भांडी खरं सांगते स्वच्छ करायची म्हणजे सोपी आहेत. कलई केलेली असेल ना तर ती भांडी साफ करायला सोपी पडतात. कलई केल्यानंतर जो आतला भाग असतो ना, कलई फक्त आतल्या भागाला केली जाते, पूर्ण भांड्याला केली जात नाही. तर कलई केलेले जी भाग असतो तिथं तुम्ही नॉर्मल आपण जे काही साबण वगैरे वापरतो त्या साबणाने याला घासलं तरी चालतं आणि बाहेरच्या बाजूला सुद्धा साबणाने घासू शकता. पण पितळी भांडी हवेशी संपर्क होऊन, बाहेरच्या बाजूला पितळच असतं ना, हवेशी संपर्क होऊन काळसर हिरवट पडतात. तर साधारण तुमचा वापर कसा आहे त्याप्रमाणे जशी जशी खराब होतील तशी तशी तुम्ही लिंबू आणि मिठाने बाहेरच्या बाजूने घासू शकता. किंवा आजकाल बाजारामध्ये तांब्या पितळेची भांडी करण्यासाठी वेगवेगळ्या पावडरी येतात, त्यातली कोणती पण पावडर तुम्ही वापरली तरी पण चालते. फक्त आतल्या बाजूला साबण लावा कलई असेल तर, आणि बाहेरच्या बाजूला जिथं पितळ आहे तिथे तुम्ही या पावडरी किंवा लिंबू मिठाने साफ करू शकता.
मुंबईसारख्या ठिकाणी राहता तर लिटरली सांगते, मला माहिती हे खूप अवघड आहे. दमट हवेमुळे ही भांडी अक्षरशः आत्ता घासली की संध्याकाळी लगेच काळी पडतात, त्यामुळे तुम्हाला मात्र याची साफसफाई करायला थोडीशी जास्त मेहनत घ्यावी लागणार आहे. आता बघूयात लोखंडी आणि भिडाची भांडी. तर लोखंडी आणि भिडाच्या भांड्यामध्ये काय फरक आहे मी ऑलरेडी एका व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, पुन्हा एकदा सांगते. तर लोखंडी भांडी आणि भिडाची भांडी ही दोन्हीही लोखंडापासूनच तयार केलेली असतात. तर लोखंडी भांडी म्हणजे काय, तर लोखंडालाच ठोकून ठोकून किंवा साच्यामध्ये टाकून त्याला जसाच्या तसं लोखंड ठेवून आकार दिला जातो, ती लोखंडी भांडी. आणि भिडाची भांडी म्हणजे काय, तर भिडाची भांडी हे लोखंड वितळवलं जातं आणि मग जो तो कुठला भांड्याचा साचा आहे त्याच्यामध्ये ओतून ते भांडं तयार केलं जातं. उदाहरणार्थ लोखंड वितळवलं जातं, तव्याचा साचा आहे त्याच्यामध्ये टाकून ते भांडं तयार केलं जातं. त्यामुळं जी साधी लोखंडाची भांडी असतात ती तुलनेने हलकी असतात, म्हणजे भिडाच्या भांड्याच्या तुलनेमध्ये हलकी असतात आणि वरून पडल्यानंतर फुटत नाही. आणि भिडाची भांडी मात्र साच्यामध्ये ओतून तयार केलेली असतात, त्यामुळं खूप जड असतात आणि वरून पडल्यानंतर फुटण्याची शक्यता असते. त्यामुळं ती हाताळायला थोडीशी अवघड जातात आणि जरासं हाताळताना काळजी पण घ्यावी लागते. चला आता पहिल्यांदा आपण बघूयात की लोखंडी भांड्याचा वापर आपण कशासाठी करू शकतो. तर लोखंडी भांडी खास करून चपाती किंवा भाकरी करायची असेल तर त्याच्या तव्यासाठी उत्तम आहेत. तवा जर थोडा खोलगट असेल तर सुक्या भाज्या किंवा लपथप भाज्या करण्यासाठी सुद्धा तुम्ही वापरू शकता. लोखंडाची कढई तुम्ही भाज्यांसाठी वापरू शकता. फक्त त्या भाज्या आपल्याला लगेच बाहेर काढून ठेवाव्या लागतात, म्हणजे त्याला असा काळसर रंग येत नाही, कारण लोह उतरतं ना त्यामुळं. माझा खास अनुभव सांगू का, लोखंडाच्या ज्या कढया असतात की नाही त्या तळणीसाठी बेस्ट आहेत. माझ्याकडे जर जी कढई आहे ना लोखंडीची, इतकी सुंदर काम करते ना, त्याच्यात पदार्थसुद्धा अतिशय सुंदर तळला जातो. आणि पाचवं म्हणजे लोखंडाचं फोडणी पात्रसुद्धा खूप सुंदर काम करतं. लोखंडाची भांडी जर तवा वापरताय ना तर थोडासा जाड बघूनच घ्यायचा, म्हणजे तो साधारण 1-1.5, 2 ते 3 वर्ष चालतो. पातळ तवा असेल तर मग 1-2 वर्षांनी बदलावा लागतो. पण लोखंडी भांडी तुलनेने स्वस्त असतात, त्यामुळे तवा बदलणं सोपं पडते, पण कढया वगैरे फार सारखं सारखं बदलण्याची गरज पडत नाही. आता बघूयात की भिडाची भांडी. भिडाची भांडी आधी सांगितल्याप्रमाणे ती साच्यामध्ये लोखंड वितळून ओतून केली जातात, त्यामुळं ती थोडीशी अशी पोरस असतात. त्यामुळं भिडाची भांडी कोकणी पदार्थ किंवा खास करून साऊथ इंडियन पदार्थ बनवण्यासाठी जास्त कामाची ठरतात, कारण लोखंडी भिडाची भांडी असतात ती अशी साच्यात ओतून केल्यामुळं थोडीशी पोरस असतात, ती तेल असं खूप स्वतःमध्ये ओढून घेतात आणि त्यामुळं ती काय करतात, स्वतःवरच एक छानसा असा तेलाचा थर तयार करतात. म्हणजे समजा डोशाचा तवा आहे तर हळूहळू जसं जसं आपण वापरत जातो तसं तसं ते तेल ओढून घेतं, कारण पोरस असतं ना, आणि त्याच्यावर असा छान एक तेलाचा थर तयार होतो. आणि नॉनस्टिकपेक्षा ही भांडी भारी काम करतात. त्यामुळं जे पदार्थ खूप जास्त चिकटण्याची शक्यता असते, जसं की आंबोळी आहे, उत्तप्पा आहे, डोसा आहे, किंवा आप्पे पात्र आहे, अशा पदार्थांसाठी आपण भिडाची भांडी वापरावीत, कारण हळूहळू ते तेल ओढून घेतात, नॉनस्टिकचा लेअर स्वतःवर तयार करतात आणि मग असे पदार्थ चिकटण्याची शक्यता अजिबातच उरत नाही. पण ही भांडी आणल्यानंतर आधी आपल्याला छान सीझन करावी लागतात. सीझन म्हणजे काय, तर छान आधी तेल वगैरे त्याला पाजायचं भरपूर आणि मग त्याच्यामध्ये डोसे वगैरे करा, बघा अजिबात चिकटत नाहीत. ही भांडी सीझन कशी करायची यावर व्हिडिओ बघायचा असेल तर ऑलरेडी व्हिडिओ केलेला आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही बघू शकता. आता ही भांडी स्वच्छ कशी करायची, साधी लोखंडाची तवा कढई वगैरे असेल तर याला आपण जसं नेहमी तवा कसा साफ करतो तसंच साफ करायचं. भाकरीचा वगैरे असेल तर थोडासा घासावा लागला तर चालतो, पण खूप रगडून घासू नका, कारण आपण जितकं जास्त घासतो तितकं त्याच्यावरचं कोटिंग निघून जातं आणि मग पुन्हा मग ते चिकटण्याचे प्रॉब्लेम येतात. खास करून भिडाच्या भांड्याला आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. लोखंडी तवे वगैरे ठीक आहे, कढई पण ठीक आहे, पण भिडाची भांडी जी आहेत ना ती खूप जास्त रगडून घासायची नाहीत. थोडासा समजा डोसे करून झाले किंवा आप्पे करून झाले तर गार होऊ द्या, थोडासा साबण घ्यायचा साधा आणि हलक्या घासणीने घासायचं, तारेची वगैरे घासणी लावायची नाही, नाहीतर मग वरचं सगळं कोटिंग निघून जाईल आणि पुन्हा मग डोसा चिकटण्याचा प्रॉब्लेम तसाच राहील. तर अशा प्रकारे आपण ही भांडी साफ करू शकतो. आता या पारंपरिक भांड्यांचा टिकाऊपणा कसा असतो, तर आपण तिन्ही प्रकार बघूयात. पितळी भांड्यांचा टिकाऊपणा कसा, तर पितळी भांडी जर आपण रोजच्या रोज वापरत गेलो ना आणि घासत राहिलो तर मग काय होतं की हळूहळू ते झिजत जातं. त्यामुळं समजा आता एखादी कढई तुम्ही वापरताय, रोजच्या रोज वापरताय, तर एक 5-6 वर्षांनी पातळ झाली की बदलावी लागते. शेवटी काय, ती सुरुवातीला असताना किती जाड आहे याच्यावर त्याचा टिकाऊपणा ठरतो. खूप पातळ असेल तर अगदी 2-4 वर्षात पण बदलावी लागेल आणि अगदीच जाड असेल तर 6-7 वर्ष तिला काहीच होणार नाही. आता लोखंडी भांडी म्हणाल किंवा लोखंडी कढई म्हणाल, खास करून तवासुद्धा बघा आपण रोजच्या रोज वापरत गेलो तर त्याला आपण घासतो वगैरे, म्हणजे लोखंडी तव्याबद्दल बोलते, चपाती भाकरीचा. आणि मग हळूहळू तवा बघा पातळ होत जातो आणि मग मध्येच चपाती किंवा भाकरी करपते आणि त्यामुळं मग अगदी तवा म्हणाल तर दर 2-2 वर्षांनी बदलावा लागतो. मला तरी तसंच आहे, मला दर 2 वर्षांनी मी लोखंडी तवा बदलते चपाती भाकरीसाठीचा. आणि जर फार तुमचा वापर होत नाही किंवा तवा खूपच जाड असेल किंवा जर असा खोलगट तवा आहे, तुम्ही भाकरी वगैरे करत नाही, फक्त भाज्या करताय, तर मग तो फार फार काही झिजणार नाही, कारण कढई आपण फार काही घासत नाही. आणि भिडाची भांडी म्हणाल ना, तर भिडाची भांडी खरं तर टिकाऊ म्हणजे खूप टिकाऊ असतात. म्हणजे तुम्ही जर समजा आज एखादा तवा आणला ना, तुमच्या म्हणजे जवळपास 30 ते 35 वर्षापर्यंत त्या तव्याला काही होणार नाही, इतकी छान, कारण भिडाची भांडी असतानाच खूप जाड असतात, त्यामुळे एकदा वापरायला सुरुवात केली ना 30-35 वर्ष त्यांना काही होत नाही. उलट जितकी जास्त वापरतो तितकी जास्त ती चांगली काम करू लागतात. तर अशा प्रकारे आज आपण पितळी भांडी, भिडाची भांडी आणि लोखंडाची पारंपरिक भांडी कशी वापरायची, कलई कुठे करून मिळते, ती साफ कशी करायची, मेंटेनन्स कसा आहे, या सगळ्या गोष्टी बघितल्या. यामध्ये राहिली मातीची भांडी. मातीच्या भांड्यावर खरं बघायला गेलं तर एक वेगळा व्हिडिओ होऊ शकतो. मी फार मातीची भांडी वापरत नाही, कारण आजकालच्या धकाधकीच्या युगामध्ये खरंच ते शक्य नाही, कारण ती अगदी सहज फुटली जातात आणि मग प्रत्येक वेळी कुठं डोकं लावत बसायचं, म्हणून मी फार वापरत नाही. फक्त गरज आहे तिथंच मी मातीची भांडी वापरते. पण तुम्हाला जर याच्यावर एक वेगळा व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट्समध्ये सांगा, आपण मातीच्या भांड्यावर पण एक व्हिडिओ करूयात.
तर I hope आजचा हा पारंपरिक भांड्यांविषयीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला तर व्हिडिओला लाईक करा. अजून काही शंका असतील तर मला कमेंट्समध्ये विचारा, त्यावर उत्तर देण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.